आणि जगाच्या मालकाने विचारलं, रुक्मिणी आता तू का रडते? असं विचारल्याबरोबर त्या रुक्मिणी मातेचे शब्द आहेत, भावासाठी भाऊ रडल यात नवल नाही, भावासाठी त्याची बहीण रडल यात नवल नाही. तुम्ही का रडता याचंही कारण मी तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही सांगितलं. पण ऐका ना, मला रडायला येते याचं कारण एवढंच आहे, अवघ्या 22व्या वर्षी या ज्ञानाकरिता, अवघ्या 22व्या वर्षी जर या ज्ञानाकरिता जगाचा मालक रडत असल, हाच एवढा भाग्यवान आहे, तर याला जन्माला घालणारे मायबाप किती भाग्यवान असतील. पंढरपूरची वारी, आळंदीची वारी जन्माला आल्याच्या नंतर आहे तोपर्यंत तरी केलं पाहिजे. एक वाक्य जबाबदारीनं सांगल, जाण्याच्या आधी एकदा जाऊन आलं पाहिजे. वाक्य ऐकतात ना तुम्ही? जाण्याच्या आधी एकदा जाऊन आलं पाहिजे पंढरपूरला, कारण जाण्याची बेल कोणाची कधी वाजल ही सांगता येत नाही. काही लोक सहज म्हणत असतात, महाराज आता काय परमार्थ करण्याचं वय का आमचं, म्हातार झाले बघू पंढरपूरची वारी, आळंदीची वारी. पण तुम्ही आम्ही म्हातारं होऊ कशावरून? क्षणभंगूर नाही भरवसा, वारी सावध तोडा माया आशा, काही नसले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार तोरा हे ओळसागा. म्हणून काय करा, राम राम स्मरादे. आपलं जीवन जीवनाचं सार्थकच व्हावं असं वाटत असतं, देवाचं नामस्मरण चिंतन आपल्या जीवनात त्या ठिकाणी काय करा, आहे तोपर्यंत आपल्यासाठी घरातल्या लोकांनी रडावं यात काय नवल आहे. माणसाचं जगणं असं असलं पाहिजे. पंढरपूरची वारी, आळंदीची वारी, आपलं जीवन आनंदीमय जगलं पाहिजे बाबा. आनंद या जीवनाचा सुगंधापरी दरवळावा आणि पाव्यातला सूर जैसा ओठातून उघळावा. आहे तोपर्यंतच आपलं नाव काढतील यात काय नवल आहे. अरे गेल्याच्या नंतरही नाव लौकिक झाला पाहिजे. आज गावात माणसंच नाही का बाकीची, पण आज या दादांची असणारी संकल्पना आहे. आई निघून गेली, पण आईच्या प्रित्यर्थ वर्षश्राद्धाच्या निमित्तानं कीर्तन व्हावं, काहीतरी त्या ठिकाणी अन्नदान व्हावं. दादांनी कीर्तनच ठेवलं यात नवल नाही. पण एवढी जी संस्थेतली विद्यार्थी ना, 30 विद्यार्थी, सगळ्या विद्यार्थ्यांना त्यांनी त्या ठिकाणी नेहरू आणि धोतर दिले. एकदा टाळी वाजवा त्यांच्यासाठी. मायबाप, मी काय त्यांची अतिशयोक्ती म्हणून सांगत नाही. आई वडील गेल्याच्या नंतर शास्त्रामध्ये त्या ठिकाणी दान सांगितलेत, ज्ञानदान, अन्नदान, वस्त्रदान आणि गोदान. त्याचा उल्लेख मी जरूर करेल. वाक्य ऐकता तुम्ही? त्या ठिकाणी दादांची असणारी महाराज, त्यांची असणारी धर्मपत्नी, त्या माऊलीनं त्या ठिकाणी मला फोनवर सांगितलं, महाराज सगळ्या मुलांना कपडे घ्यायचे, पण आता दिवाळीच्या सुट्टीमुळे मुलं घरी गेलेली होती, त्यामुळे शिवून ते घालता आली नाही, पण सर्व घेऊन त्यांचा सत्कार होणार आहे, दादा त्या ठिकाणी करणार आहे. ऐका, जीवन जगत असताना आपल्यासाठी आपल्या घरातल्या लोकांनी रडावं यात काय नवल आहे. माणसाचं जगणं असं असलं पाहिजे.
जगणं असं असलं पाहिजे माणसाचं, जो माणूस स्वतःकरिता जीवन जगतो तो जिवंतपणीच मेलेली असतो. जो माणूस स्वतःकरिता जीवन जगतो तो जिवंतपणीच मेलेला असतो, पण जो दुसऱ्याकरिता जीवन जगतो तो मेला तरी जिवंत असतो. का? फक्त कीर्तीच्या रूपाने. उत्तमची उरे कीर्ती मागे. माऊली ज्ञानोबराचा समाधी सोहळा आहे. लाखो लोक आळंदीच्या दिशेने जातील बाबा. आता वाक्य आहे का? आज या माऊलीच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं दादांनी कार्यक्रम ठेवलाय, त्यांना तर धन्यवादच आहे. वाक्य ऐकतात ना तुम्ही? पण ज्या मायबापाच्या पोटी हे मुलं जन्माला आली त्यांना जगद्गुरु तुकोबाराय धन्यता देतात. आपुली या हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची या. माऊली ज्ञानोबराच्या समाधी सोहळ्याच्या दिशेने लाखो लोक आता आळंदीला जातील बाबा. वाक्य ऐकतात तुम्ही? माऊली ज्ञानोबाराय ज्यावेळेला समाधीला निघाले नाही, तुला जगाच्या मालकाने एका हाताला धरलेलं आहे आणि एका हाताने निवृत्तीनाथाने एका हाताला धरले. देव निवृत्ती आणि धरले दोन्ही करण जातो ज्ञानेश्वर वैसावया. काय जगणं असत. जगाच्या मालकाने एका हाताला धरलं, निवृत्तीनाथाने एका हाताला धरलेलं आहे. दोन पावलं पुढे टाकली आणि निवृत्तीनाथाने ज्ञानोबारायाला प्रश्न केला, ज्ञाना ज्येष्ठाच्या आधी कनिष्ठाने जावेन केले उपराटे नारायणे. ज्ञाना, अरे तू माझ्यापेक्षा लहान असताना तू माझ्या आधी निघाला, तुला बरोबर वाटतं का रे? ज्ञानोबराच्या गळ्यात निवृत्तीनाथ पडून रडतायत, सोपाना रडतोय. लहान असताना मुक्ती पळत आली आणि ज्ञानोबारायाकडं पाहिलं ना हंबरडा फोडला. दादा, आई बाबा झोपेमध्ये असताना आम्हाला त्या ठिकाणी आपल्याला सोडून गेले आणि तू जर आम्हाला निघून सोडून गेला तर आमचा सांभाळ कोण करेल रे ज्ञानदादा? माईबाप लहान असणाऱ्या त्या ठिकाणी बहिणीनं भावाला त्या ठिकाणी म्हणावं आणि गळ्यात पडून रडावं, काय प्रेम आहे. गळ्यामध्ये पडून रडत असताना ज्ञानोबारायांनी म्हणावं, मुक्ता आता माझं कार्य संपलं, आता मला गेलं पाहिजे. निवृत्तीनाथ रडत होते, सोपान काका रडत होते बाबा, लहान असताना मुक्ती रडत होती. पण हे रडत असताना ज्याने ही विश्व निर्माण केलं त्या जगाच्या मालकाने हाताला धरलेलं होतं, त्या जगाच्या मालकाचे डोळे भरून आले, रडायला सुरुवात केलं आणि रुक्मिणी मातेने समोर पाहिलं आणि त्या ठिकाणी विचारलं, का हो निवृत्ती रडतो याचं कारण त्यांचा भाऊ समाधीला चाललाय, सोपाना रडतोय याचं कारण त्यांचा भाऊ समाधीला चाललाय, लहान असताना मुक्ती रडते याचं कारण त्यांचा भाऊ समाधीला चाललाय, तुम्ही का रडता? रुक्मिणी मातेने प्रश्न केला तर त्या जगाच्या मालकाचं उत्तर आहे, रुक्मिणी मायबाप निघून गेल्याच्या नंतर या ज्ञानानं आई वडील म्हणून यांचा सांभाळ केला आणि आता जर हा निघून गेला, यांचा सांभाळ कोण करील ग परत? म्हणून मला रडायला येते. दोन पावलं पुढं टाकली आई आणि दोन पावलं पुढं टाकल्याच्या नंतर ज्या रुक्मिणी मातेने विचारलं होतं तुम्ही का रडता, त्या रुक्मिणी मातेचे डोळे भरून आले आणि जगाच्या मालकाने विचारलं, रुक्मिणी आता तू का रडते? असं विचारल्याबरोबर त्या रुक्मिणी मातेचे शब्द आहेत, भावासाठी भाऊ रडल यात नवल नाही, भावासाठी त्याची बहीण रडल यात नवल नाही. तुम्ही का रडता याचंही कारण मी तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही सांगितलं, पण ऐका ना, मला रडायला येते याचं कारण एवढंच आहे. अवघ्या 22व्या वर्षी या ज्ञानाकरिता, अवघ्या 22व्या वर्षी जर या ज्ञानाकरिता जगाचा मालक रडत असल, हाच एवढा भाग्यवान आहे, तर याला जन्माला घालणारे मायबाप किती भाग्यवान असतील. धन्य धन्य जयाची आकुशी ज्ञान देव जन्मले. आजी माऊली गेल्याच्या नंतर आमच्या दादांनी आईचं प्रथम पुण्यस्मरण घालावं. मुलं भाग्यवान यात काय नवल आहे, मायबाप त्यांना जन्माला घालणारे मायबापच भाग्यवान आहे. म्हणून म्हटलं जातं धन्य माता पिता तयाची या. आयुष्यभर ज्या माऊलीनं काबाड कष्ट करून त्या मुलांना वाढवलं, मोठं केलं. आमच्या दोन्ही दादांकरिता एक वाक्य आहे, दादा हो, जोपर्यंत आई घरात आहे ना, ऐका, जोपर्यंत आई घरात आहे, म्हातारी झालेली असू द्या, रात्रीचे 11 वाजू दे, 12 वाजू दे, 1 वाजू दे, माझा पोरगा अजून कसा घरी आला नाही म्हणून वाट पाहणारी घरात आई आहे. या परिवारातील एक वर्ष झालं आई निघून गेली, वाट लावणारी लोक तुम्हाला पावलं पावली मिळतील, पण वाट पाहणारी आई परत मिळू शकत नाही. हे प्रेम आईचं आहे. म्हणून आज मुलांना जन्माला घातल्याच्या नंतर आई म्हटलं जातं, पण माऊली ज्ञानोबरायला आई म्हटलेलं आहे. ऐकतात का तुम्ही? होते तोपर्यंत लोकांनी त्या ठिकाणी पाहिलं नाही. मायबाप निघून गेल्याच्या नंतर माऊली ज्ञानोबरायला त्या ठिकाणी खूप लोकांनी त्रास दिला बाबा, पण ज्ञानोबरायला आई म्हटलेलं आहे का? ज्ञानोबरायला 4 मुलं आहेत. ऐकणारी मंडळी चांगली आहेत, आदरणीय बाबा असतील, बाबा वारकरी संप्रदायातले थोर महापुरुष आहेत. ज्ञानोबरायला 4 मुलं आहेत म्हणून ज्ञानोबरायला आई म्हटलेलं आहे. सहज एखाद्याला विचारलं ना, ज्ञानोबरायला मुलं आहेत का? लोक नाही म्हणतील, त्यांना काय माहिती बाबा. मुलं आहेत असं म्हटल्याबरोबर आधी लग्न व्हावं लागेल ना, मग मुलं म्हणता येईल ना. पण ज्ञानोबरायला 4 मुलं आहेत.
ज्ञानोबराचा पहिला मुलगा आहे ज्ञानी, ज्ञानोबराचा दुसरा मुलगा योगी, ज्ञानोबराचा तिसरा मुलगा आहे साधक आणि ज्ञानोबराचा चौथा मुलगा आहे अनाथ. ऐकतात ना तुम्ही सर्वजण? ज्ञानोबराचा पहिला मुलगा आहे ज्ञानी. एकूण तर एक मुलगा जरी आपला असला तर लाखो रुपयाची प्रॉपर्टी आपण आपल्या मुलाकरिता कमवतोय. मग ज्ञानोबराने काय कमवलं त्यांच्या मुलांकरिता? ज्ञानोबराचा पहिला मुलगा आहे ज्ञानी, ज्ञानी मुलाकरिता वेद हा ग्रंथ ठेवला. ज्ञानोबराचा दुसरा मुलगा योगी, योगी मुलाकरिता चांगदेव पासष्टी सारखा ग्रंथ ठेवला बाबा. ज्ञानोबराचा तिसरा मुलगा आहे साधक, साधकाकरिता ज्ञानेश्वरी सारखा पवित्र ग्रंथ ठेवला. ज्ञानोबराचा चौथा मुलगा आहे अनाथ, अनाथाकरिता म्हणजे तुमच्या आमच्याकरिता हरिपाठासारखा ग्रंथ ठेवला. ही ज्ञानोबराची चार मुलं आहेत. असं एवढ्यावरती म्हणून थांबणार नाही, पण मायबाप या चारही मुलांनी ज्ञानोबराला आई म्हटलेलं आहे. पहिला मुलगा आहे ज्ञानी, ज्ञानी मुलाकरिता वेद हा ग्रंथ ठेवला. वेदशास्त्र दिती ग्वाही म्हणती ज्ञानाबाई आई. दुसरा मुलगा योगी, योगी मुलाकरिता चांगदेव पासष्टी सारखा ग्रंथ ठेवला. ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, त्यांनी सुद्धा ज्ञानोबराला आई म्हटलेलं आहे. तिसरा मुलगा आहे साधक, साधकाकरिता ज्ञानेश्वरी सारखा पवित्र ग्रंथ ठेवला आहे. साधकाचा मायबाप दरुशने हरिताप सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा, त्यांनी ज्ञानोबाला आई म्हटलेलं आहे. आणि चौथा मुलगा अनाथ म्हणजे तुम्ही आम्ही, अनाथाकरिता हरिपाठासारखा ग्रंथ ठेवला आहे. ज्ञानराज माझ्या अनाथाची माय, ही ज्ञानोबारायाची चार मुलं आहेत. पण जीवन जगत असताना आई म्हणून एवढं मोठं संबोधलं गेलं माऊली ज्ञानोबारायाला, पण होते तोपर्यंत लोकांनी त्रास द्यायचं सोडलं नाही. ऐकतात का तुम्ही? ज्या ज्ञानोबराकडे लाखो समाज आळंदीला जातोय ना आता, होते तोपर्यंत ज्ञानोबराला कुणी शिवलं नाही का संन्यासाची पोरं म्हणून. होतो तोपर्यंत ज्ञानोबराला कुणी शिवलं नाही का संन्यासाची पोरं म्हणून, पण आता शिवण्याकरिता आळंदीत 5-5 तास लाईनीला उभं राहतात. होते तोपर्यंत कुणी शिवलं नाही आणि आता शिवण्याकरिता गर्दी आहे. होते तोपर्यंत अंगावरती कपडा नव्हता बाबा, पण आता चांदीचा मुकुट ज्ञानोबराच्या मस्तकावर आहे. होते तोपर्यंत अन्नाचा कण कोणी दिला नाही, दरवाजे लावून घेतले, पण आता आता ज्ञानोबा तुकारामचं नाव जरी घेतलं तर लाख लाख रुपयाच्या पंक्ती देणारी लोक आज आळंदीत नाही, अख्ख्या महाराष्ट्रात आहे. माझी माऊली आळंदीवरून जर पंढरपूरला निघाली तर पायाला चप्पल नव्हती, पानं बांधून वारी करावी, पण आता आता चांदीची पालखी चांदीच्या रथात आहे. त्याला बैलजोड कोणाची जोडायची त्यासाठी निलावे मामा, आणि ज्याची बैलजोडी त्याची आळंदीतून मिरवणूक आहे. लाखो समाज दिंडीच्या पुढे आहे आणि लाखो समाज दिंडीच्या मागे आहे. ज्ञानोबा तुकारामच्या गजरात आजही आळंदीवरून पंढरपूरला दिंडी जाते. पण माईबाप एवढा लोकांनी त्रास देऊन सुद्धा ज्ञानोबरायांनी काही मागितलं नाही देवाकडं. तुमच्या आमच्या हिताकरिता जगाच्या कल्याणा किंवा अवघाचे संसार सुखाचा करील आणि आनंदी भरीन ती लोके.
एवढी लोक आता लोक त्रास देतात, यात काय नवल आहे. एक वाक्य सांगून जाईल, चांगल्या रोडला गतिरोधक आणि चांगल्या माणसाला विरोधक नेहमी असतात. रोडला गतिरोधक आहे म्हणून रोड बदलून जायचा नाही आणि माणसाला विरोधक आहे म्हणून आपला रस्ता सोडायचा नाही. मायबाप, चांगल्या माणसाला विरोधक नेहमी असतात म्हणून त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. अशी कितीतरी लोक आहेत जीवन जगत असताना. म्हणून एका माऊलीचं एक वाक्य तुम्हाला सांगून जातो. एका अनाथाची माई सिंधुताई सपकाळाचं एक वाक्य आहे, कुणाला आठवलं तर पहा. होती तोपर्यंत या जगताला सांगत होती आणि गेली तरी सांगत होती, अरे मोठं व्हायचं असेल तर मरावं लागतं बाबा, या माऊलीचं वाक्य आहे. म्हणून जीवन जगत असताना आयुष्यभर काबाड कष्ट करून आपलं जीवन आणि आपलं जीवनाचं समर्पण असावं. जसं या माऊलीनं या मुलांकरिता, या प्रपंचाकरिता. मायबाप, आईचं देणं तरी काय, आ म्हणजे आत्मा आहे आणि ई म्हणजे ईश्वर आहे. या दोन शब्दाची व्याख्या एवढ्यावरती जाऊ रे मामा थांबता येणार नाही का? ज्या दिवशी आपण जाऊ ना त्या दिवशी आपल्याला लोक उचलतीलच, स्मशानभूमीमध्ये नेऊन ठेवतील बाबा. सगळ्या शरीराची माती होईल आपल्या. वाक्य ऐकता तुम्ही? सगळ्या शरीराची आई आपल्या माती होईल, पण आपली हाडं जसून तसे शाबूत राहतील. तुला अग्निदेवतेने एकाने प्रश्न केला अग्निदेवतेला, का हो तुझ्या सान्निध्यात आलेल्या प्रत्येक गोष्टीची माती करण्याची ताकद तुझ्यात आहे, या लोखंडाला वितळण्याची ताकद तुझ्यात आहे, मग सगळ्याला तू वितळू शकतो, सगळ्याची माती करू शकतो, मग या हाडांची का माती करू शकत नाही? तर अग्निदेवतेने दिलेलं उत्तर आहे, मी सगळ्याला जाळू शकतो पण आईच्या दुधाला कधीच जाळू शकत नाही, कारण हे हाडं आईच्या दुधापासून मजबूत झालेले. म्हणून म्हटलं जातं ना काय, आई थोर तुझे उपकार, आई ग थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार,
आई थोर तुझे उपकार,
आई थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार,
थोर तुझे उपकार,
9 महिना 9 महिना
थोर तुझे उपकार,
9 महिन्याने 9 दिवसाने केले कृतार्थ, जन्म देवोने देवोने थोर मला संस्कार, आई थोर तुझे
थोर तुझे उपकार,
आई
थोर तुझे
उपकार.